एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा पावसानं दमदार हजेरी लावली आहे. हवामानशास्त्र विभागानं राज्यात दोन ते तीन दिवस जोरदार पावसाचा इशारा दिलाय. पावसानं ब्रेक घेतल्यामुळे उकाडा वाढला होता, परंतु आता हवेत गारवा निर्माण झाल्यानं नागरिक सुखावलेले आहेत. बातमी आपण पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे दररोजचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गेल्या काही दिवसांपासून मुंबईकर उकाड्यानं हैराण झाले होते, परंतु आता दोन दिवस मुंबईत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच ठाणे, डोंबिवली, कल्याण, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि भिवंडी या भागांमध्येही आज दोन सप्टेंबर रोजी पावसाची शक्यता आहे. मुंबईचं कमाल तापमान तीस डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान एकवीस डिग्री सेल्सिअस इतकं असेल. पुणे आणि परिसरात तीन दिवस आभाळ ढगाळ राहील. इथं हलक्या ते मध्यम स्वरूपाचा रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. घाट विभागात मात्र आज जोरदार पावसाचा अंदाज आहे. इथं येलो अलर्ट देण्यात आलाय. पुण्यासह कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांनाही हवामानशास्त्र विभागानं येलो अलर्ट दिलाय. पुण्याचं तापमान आज एकोणतीस डिग्री सेल्सिअस कमान आणि वीस डिग्री सेल्सिअस किमान असेल. विदर्भातील यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. इथं वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होणार असल्यानं रेड अलर्ट देण्यात आलाय. तर अमरावती, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यांना हवामानशास्त्र विभागानं ऑरेंज अलर्ट दिला असून अकोला, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, वाशिम या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, नांदेड या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर ऑरेंज अलर्ट हा नांदेडसाठी देण्यात आलाय. येत्या काही दिवसात मराठवाड्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये तीस डिग्री सेल्सिअस कमाल आणि वीस डिग्री सेल्सिअस किमान तापमान असण्याचा अंदाज आहे. राज्यात काही ठिकाणी आता पावसाचं दमदार पुनरागमन झालंय. सप्टेंबर महिन्यात राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे उकाड्यापासून नक्कीच दिलासा मिळेल, मात्र नागरिकांनी काळजी घ्यावी.